आनंद द्या ग आनंद द्या. ए पोराओ, ए ए काळ्या बंडीवाल्या, अमेरिकेहून आलाय काय? मग तुला कळत नाही का आनंद करायचा कसा? हा हाय आनंद द्या आनंद. बोटात बोट घाला, बोटात बोट घाला, डोक्यावर ठेवा. वा वा, क्या बात है. थोडासा योगा हा थांबवायचं, तुम्ही नाही थांबवायचं, तुम्ही उठायचं आणि पाथर्डीला जाऊन यायचं. कोणी शूटिंग केलं असेल बघ किती छान, काय सुंदर, अरे वा, thank you. हा सावकाश खाली मोडले एखाद्याचा हात. वा, आता वाजवा टाळे. तर काय झालं खरं सांगा? आनंद झाला. एकाला झाला का सगळ्यांना झाला? एकामुळे अनेकांना तिथे आनंद मिळतो, त्याला परमार्थ असे म्हणतात. आता मी तुला तुम्हाला म्हणतो मी, कारण मला माहिती आहे तुमचा दर्जा काय आहे, तुम्ही कोण आहात, पण छान आहात. दोन्ही गालाला डिंपल ज्याचा असेल त्याची आई भाग्यवान आहे. त्याने तारुण्य पण जपलंय, सौंदर्य पण जपलंय. आता संपत्ती आणि सत्ता जपली की भगवान बाबा झाला दुसरा. भगवान काय शब्द आहे बोला? भगवान. वान म्हणजे उणीव, बरोबर आहे म्हणतात आपल्याकडे. त्याला काय वान आहे बाई, तो कशी बारीक बारीक कपडे घालेल, महापौर त्याच्या नादी लागून म्हणते मलाही तसंच घे. आम्ही रोज दहा रुपये रोज आणि बाई खरकोया जातो ना, आमचा नवरा तीन दिवसांना रोज नाही येत. त्यांची ना आमची कशी म्हण त्यांना काय वान आहे. वान म्हणजे उणीव, बरोबर आहे? उणीव. आणि भग म्हणजे जखम, कळलं काय? भग म्हणजे काय? जखम. हे बघा ते बाबा उठला, का उठला असं? बसवत नाही म्हणजे काय जखम आहे आतून, कमरत, गुडघ्यात.
म्हणून भगवान जिथे आतून आणि बाहेरच जखम नव्हती ते भगवान महाराज होते. कोणत्याही प्रसंगी ही बघ, याला भग म्हणतात. म्हणून एवढं एवढं तिथे फुफ्फुसातून ते एवढंच असतं थोडं. म्हणून माझे भगवान बाबा हे चिंतामुक्त होते, दुःखमुक्त होते. लोकांनी आरोप प्रत्यारोप केले तरी सुद्धा कोर्टातल्या न्यायाधीशानं सुद्धा भगवान बाबांची बाजू घेतली. याच्यापेक्षा आणखी दुसरं कोणतं मोठे कोण आहे? तुम्हाला जात्यावरची ओवी येते का? सई बाई का बाई येते? हळद दळता का तुम्ही? घाना घाना येतोय का नाही? का इकडे वेगळं आहे का? सई बाई का बाई आहे ना, म्हणाल ना? तुम्ही गडावर ग, तुम्ही नका म्हणू, यांना लय आनंद होतो म्हणून म्हणून ती चालच अशी हो, चालच अशी, मला लय आवडते. तुम्ही गडावरी ग धुळ कशाची उडती, तुम्ही पुढचं म्हणायचा. तुम्ही गडावर धूळ कशाची उडती ग, धूळ कशाची उडती. हे मावशी, ती मागची अशी माग म्हणजे मी इकडं आणि तू तिकडं माग कोणा झाडाला ऐकू ती का? जरा सावध व्हा. तुम्ही गडावर धूळ कशाची उडती ग, धूळ कशाची, भगवान महाराजांची ग शिंगी सारंगी खेळती. भगवान महाराजांची शिंगी सारंगी खेळती ग, शिंगी सारंगी वाखरीच्या मुकाला लाग बाज शिजतो खंडीचा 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 भात.
माझ्या भगवान महाराजांच्या ग आला निरोप दिंडीचा, आला निरोप दिंडीचा, दिंडीचा वाखरीच्या वड्यावर ग. भगवान बाबांचा घोड खातय हरळ. एवढा नेमकेपणा जमून का तुम्हाला? बघ वाचा, वाचा, वाचा. कसं आहे तरी समाजात बाहेर सोडल्या नाही. त्यांच्यावर बंधनं किती, त्या वंचित किती, शिक्षण वंचित, ज्ञान वंचित, धर्मानं प्रत्येक ठिकाणी त्यांना मागं ठेवलं. तरी सुद्धा त्या एवढ्या सुरेख विचारवंत आहेत. जर त्यांनी ते धर्माचं आंधळेपण जर आजही सोडलं आणि विधवा होऊन बसण्यापेक्षा नवऱ्याच्या नावाचे दागिने कपडे घालून कपाळभर कुंकू लावून टिकले लावून जगल्या तर नातवंडा पतवंडांचा नव्हे तर गावाच्या चेअरमन कलेक्टर सुद्धा होऊ शकतात. धुम्या गडावर घोड खात्यात हरळ ग, घोड घोड खात्यात हरळ, घोड खात्यात हरळी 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 घोड. भगवान बाबांच्या दिंडीला ग वामन भाऊचे मुराळी मुराळी. भगवान महाराज की जय, वामन भाऊ बाबा की जय. स्वतःला दुःख घेऊन जगाला सुखी करण्याचा प्रयत्न यांचा यशस्वी होतो, त्यांना संत असे म्हणतात.
युनिफॉर्म वगैरे काय नसतो. I don't like uniform. फेटा, उपरणं, सदरा, धोतर हा तर शेतकऱ्याचाच वेश आहे, आहे की नाही? युनिफॉर्मनी माणसं चोऱ्या करू शकतात. मंदिर बांधायचे, स्लॅब टाकायचा आहे, वर्गण्या द्या. अरे मंदिर एक असलं बरं झालं, गावात शाळा डिजिटल करा, त्या दिवशी खऱ्या अर्थानं आमचा विकास होईल. तुमची मुलं शिकली पाहिजेत, एम पी एस सी U P S सीची परीक्षा दिली पाहिजे आणि तुमची मुलं प्रांत मुलं मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे आणि मुला मुली प्रांत कलेक्टर ज्या दिवशी या गावात होतील त्या दिवशी भगवान बाबांचं स्वप्न साकार होईल. एकच गोष्ट सांगतो, कीर्तन थोडं करतो, पण भगवान बाबाचा आपला कृष्ण आहे रे. भगवान बाबा आपला कृष्ण आहे. कृष्ण म्हणजे आकर्षण, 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 आकर्षण. कृष्ण शब्द वेळोवेळी म्हटलं उच्चार काय होतो बघ बरं काका, कर्षण, आकर्षण, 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 आकर्षण. आता मला तुमचं काय वाटलं, तुम्हाला घेऊन आलो बरोबर दोघांना ना, कशाने का आलो बरं? तुमच्या जर तोंडामध्ये सडलेलं उंदीर असतात तर तिकडे मला हे तिथं वेळ, सौंदर्य, तेजस्विता, प्रसन्नता, ऐकण्याची क्षमता पण लागते बरं का, समजून घ्यावं लागतंय. काही जण लय आटीला आपण कोण ते काही कामाची नाही. मग तुम्हीच कृष्ण आहात. ज्याचं समाजाला आकर्षण वाटतं असा चांगुलपणा ज्या ज्या माणसाकडे आहे, तो माणूस असो नाही तो स्त्री असो, ते कृष्ण असतात असं वारकरी संप्रदाय शिकवतो. म्हणून कीर्तनाच्या माध्यमातून जनजागृती करणारा जगातला जगातला म्हणजे गाडगे बाबा नंतरचा शिक्षण महर्षी संत म्हणजे भगवान बाबा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि बाबांची भगवान बाबांची भेट झाली होती हैदराबादला. भगवान बाबा इथून गेले होते हैदराबादला, चिंतेत होते, माझा हा ऊस तोडी कामगार, ते असं म्हणत होते माझा वंजारी समाज, मुसलमान असू दे, माळी असू दे, मराठा असू दे, त्यांनी याला नाव दिलं होतं कोयता. काय नाव दिलं? माझा हा कोयता समाज शिक्षण वंचित आहे, अंधश्रद्धेने पूर्ण व्यापून गेलेला आहे, ग्रासून गेलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, भगवान बाबा, दोघांनी चंद्रसूर्यासारखा एकमेकांना नमस्कार केला. आणि खरं सांगू, पाया पडून घेऊ नये, पाया पडावं. पाया पडत पडत जा रे, पाया पडत पडत जा रे, भगवान बाबांच्या कृपेने आत्मज्ञानाची ब्रह्मज्ञानाची खिडकी उघडीत उघडीत जागा रे, हे उघडीत उघडीत जागा रे, हे उघडीत उघडीत जागा रे, हे
उघडीत उघडीत
जागा रे.